काही लोकांकडून मला आणि माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याने स्वसंरक्षण मिळावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे OBC सेलचे प्रदेश सरचिटणीस सागर माने यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिले असून या निवेदनात त्यांनी आपल्याला तसेच आपल्या कुटुंबाच्या जीवाला काही लोकांकडून धोका असून यापूर्वी वाघमोडेनगर इथे आपल्यावर प्राणघातक हल्ला झाला होता, या लोकांना हद्दपार करण्यात यावे असेही त्यांनी अजितदादा पवार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
सागर माने, प्रदेश सरचिटणीस OBC Rashtrawadi Congress Ajitdada गट. माझ्यावरती 8/7/2024 रोजी प्राणघातक हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये 3 रिव्हॉल्वर व इतर 4 येडके शस्त्र सापडले होते. तर त्यात एकूण 10 आरोपी अटक केले होते. त्यातील सर्व आरोपी 2 ते 3 अडीच महिन्यात बाहेर आलेत आणि त्यातील 3 आरोपींना आता 2 महिन्यापूर्वी तडीपारीची कारवाई झाली आहे. बाकी इतर 7 आरोपी मी राहत असलेल्या वास्तव्यात इथंच राहतात आहे. तरी त्या आरोपीकडून मला व माझ्या कुटुंबाला जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. तरी मी वारंवार SP ऑफिसला कळवलेलं आहे, पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. परवाच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सांगली दौऱ्यावर असताना मी त्यांना पत्र देऊन त्यांनाही कळवलेलं आहे, अजितदादांना बोललेलं आहे की मला संरक्षण मिळायला पाहिजे, कारण मला या आरोपीकडून मला जीवास धोका आहे, मला व माझ्या कुटुंबाला. आणि मी एक पक्षाचा कार्यकर्ता, सत्तेतला पक्षाचा कार्यकर्ता असून माझी ही अवस्था आहे, तर इतर सामान्य कार्यकर्त्याची काय अवस्था असेल. इतर प्रशासनाने सुद्धा माझ्यावर झालेल्या हल्ल्याच्या टायमाला काय थोडा माझ्यावर अन्याय केलेला आहे, त्या अन्यायाचा पाढा मी अजितदादाला भेटून वाचणार आहे आणि त्यावेळी बाकीची काय खुलासा करायचा आहे ती येणाऱ्या काळात मी पुढे करेन.